मी रेखा बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर यांच्यासाठी नाश्ता बनवते, अंड पाव. हे आमचा फेवरेट नाश्ता आहे पुरींचा माझ्या. बघा अंड फोडलेलं आहे आणि त्यामध्ये चटणी, मीठ, हळद टाकले ना. तर त्याला बघा असं असं करायचं डुबून. कोणाकोणाच्या घरी नाश्ता असतो असा कमेंटमध्ये सांगा, आहे का नाही? संडेला या सर्वांनी नाश्ता करायला. मस्त अंड पाव. काय चिव चिवला आधी दिला. ह्याचा धंदा टाकला तर होईल का? तर या बघा सर्वांनी नाश्ता करायला, अंड पाव खायला. तर बघा आज साफसफाई करायचं आहे पूर्ण ते वालं घर. तर आज हे घरी आहेत बघा आणि मी पाणी भरती या. पुरी सगळं काढून नेते ती खाली केलं हे सगळं.
केली सतुआई लेकरांची सेवा.
तर बघा आज आम्ही ना साफसफाई करायला घेतलेली आहे त्या रूममध्ये, कारण की वर लय गरम होतं, त्यामुळं मग इथलं खालचं पहिलं काढू द्या बाबा, लय कसतरी होतं आहे मला. तर बघा हे काढला तर एवढं साफ केलं आहे, अजून बाकी आहे. बघा किती घाण झालेली आहे, किती कचरा काढायला लागणार आहे आज आम्हाला. तेव्हा बी काढायचं होतं ना लागली सगळंच, सगळं काढून एकदा बाहेर ठेवा ना.
तू काढ तिथले.
आता मी पाणी भरू का ती करू?
अगं हांड्या भरत भरत उभा राहतेस ना.
उभा नाही, आता झालं माझं, मी कपडे भांडी करायला बसती या. करू द्या की मला काम, म्हणजे नंबर देईन मी मग.
नंबर तर राहू दे पहिले
पाणी भरून घेऊ द्या हो, आंघोळीला बी पाणी नाही घरामध्ये. मग मी सारखं का हात धुवत बसू का? बघा भरलं पाणी पास आहे, म्हणून म्हणते ती काढून घ्या तुम्ही. होय. त्यांनी सगळं फेकून दिलं या, तर कचरा राहिला या. कचरा चाललाय काढायचा, बघ किती कचरा. तर दिदीला जायचं आहे क्लासला. दिदीनं काय काम केलं नाही, फक्त झाडू मारती या. तर जायला आता आम्ही आणि चिव तिकडे चाललो आहे, काम करून घेतो सगळं, आहे का नाही चिव? चल.
गाणं ऐकून ती.
तर बघा तिथं मोरी बनवणार होतो, तर आता इथं ठरवली मोरी बनवायची, पॅक मोरी बनवायची आहे मला. तर बघू, बघा कसं माळा बनवलं आहे बघा त्यांनी, तुडून तुडून बनवलं केला आहे येडाने. तर चला चला उरका कामं करूया, चला फटाफटा.
तर बघा अजून किती राहिले काम, किती बी उरका कमीच होईना. माती काढता काढता कसं झालं अवतार नसतं. नेला का कोणी काय? तर बघा आता इथं सगळी माती एकजूट केली, आता ह्याच्यावर लावणार आहे. बघा दगडी इकडे लावून.
हातोडी.
हातोडी आता होती की इथंच कुठेतरी, ह्यातच होती की होती. मी आता नव्हती काय तोडत का घे घालवली ह्यात घालवली काय बघा.
वापरलं झालं.
मी नाही घेतलेली वापरायला. तर कसं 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 चकाचक दिसायला लागलं आता लगेच. तर दगडी तोंडात येत असते. लाकडं इकडे लावली ती, दगडी इकडे रचून ठेवली ती. तर ही खाली करायचं इथलं सगळं, भांडी पडले तिकडं, काढलाच नव्हता पसारा मी. जेवायला आहे सर्वांनी, भुर्जी आणि पाव खातोय. बघा आता वर आली आहे मी जेवण बनवायला. चला जेवण बनवूया आपण जेवायला सर्वांनी. जेव्हा बसले सगळे, जेवण वगैरे सगळं झालं, आता झोपायला लागलं. ते बघा दीदी कुठे गेली?
Good night.
जर बघा व्हिडिओ कसे असतात कमेंटमध्ये सांगा. गुड नाईट सर्वांना.